आणि आता वळूयात राजकीय बातम्यांकडे. मुंबई महापौरपदासाठी शिवसेनेची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. शिवसेना काँग्रेसच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती मिळते. वैभव परब आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, काय माहिती आहे, कुठे चाललंय गुफ्तगू?
मिलिंद, ज्या पद्धतीने राज्यातलं वातावरण आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं संपूर्ण ढवळून निघालेलं आहे आणि आता ते अंतिम टप्प्यात येण्याची चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईचा महापौर असेल किंवा राज्यातल्या सरकार संदर्भातली जी समीकरणं आहेत त्या संदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. काँग्रेस आणि शिवसेनेचे काही नेते आहेत ते एकमेकांच्या संपर्कात असल्याचं आपल्याला सूत्रांच्या माहितीनुसार कळलेलं आहे. एवढंच नाही तर शिवसेनेचा जो निरोप होता तो देखील पक्षश्रेष्ठींकडे, काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे पोहोचवण्यात आलेला आहे. नेमकं कशा पद्धतीचं सोल्युशन ह्या संपूर्ण राजकारणावर काढता येईल याची देखील चर्चा आहे ती मुंबई महाराष्ट्रातल्या नेत्यांनी दिल्लीद्वारे केलेली आहे. एवढंच नाही तर आता त्यापुढे जाऊन सांगायचं झालं तर काँग्रेसचे नेते आहेत आणि शिवसेनेचे नेते हे संपर्कात आहेतच, त्याचबरोबर त्यांची भेट देखील अज्ञातस्थळी होण्याची शक्यताही आपल्याला नाकारता येत नाहीये. त्यांच्या दोघांमधली भेट आहे, भेटीगाठी आहेत त्या उद्या ते परवाच्या दरम्यान होऊ शकतात आणि ह्या संपूर्ण शिवसेना आणि काँग्रेस संपर्कात असल्यामुळे कुठेतरी भाजप आणि राष्ट्रवादीला बॅकफुटवर असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. मिलिंद.
वैभव, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.